आपली आत्ताची जी न्यायव्यवस्था आहे त्या न्यायव्यवस्थेमध्ये प्रकरण दाखल झाल्यापासून त्याचा आदेश मिळवेपर्यंत आणि त्याच्या पुढे त्या आदेशाची अंमलबजावणी होईपर्यंत काही कालावधी जातो आणि या दरम्यानच्या कालावधीमध्ये बऱ्याच चांगल्या वाईट गोष्टी होत असतात. मग प्रश्न असा येतो की जेव्हा एखादं प्रकरण दाखल होतं, त्याचा निकाल लागतो आणि त्याच्या अंमलबजावणीची वेळ येते, तेव्हा त्या दरम्यानच्या ज्या काही घटना घडलेल्या आहेत त्याच्यावर त्याचा बरा वाईट परिणाम किती होतो किंवा कसा होतो. विशेषतः जेव्हा पती पत्नीमधला वाद असतो, पत्नीने देखभाल खर्च किंवा तत्सम इतर मागण्यांकरता दावा किंवा प्रकरण दाखल केलेलं असतं, कालांतराने त्याचा निकाल येतो, त्याच्या अंमलबजावणीची वेळ येते, पण दरम्यानच्या काळात पतीने जर त्याच्या मालमत्तेची विक्री केली असेल तर त्या विक्री केलेल्या मालमत्तेवर जप्ती आणता येते का? जप्त केलेल्या मालमत्तेच्या खरेदीदाराच्या अधिकारांचं काय होतं? या संदर्भात एक अत्यंत महत्त्वाचा आणि स्पष्ट निकाल केरळ उच्च न्यायालयाने नुकताच दिला. या प्रकरणात झालं काय होतं, तर पती पत्नीमध्ये वाद निर्माण झाला होता. पत्नीने देखभाल खर्च आणि तत्सम मागण्यांकरता प्रकरण सुरू केलं होतं. ते प्रकरण प्रलंबित असताना पतीने आपल्या मालमत्तेची विक्री त्रयस्थाला केली होती आणि जेव्हा त्या पत्नीच्या प्रकरणाचा निकाल लागला आणि त्या अनुषंगाने त्या देखभाल खर्चाची वसुली करायची वेळ आली, तेव्हा त्या वसुली प्रक्रियेअंतर्गत पतीने त्रयस्थाला विकलेल्या जमिनीवर जप्तीचा आदेश न्यायालयाने काढला आणि या सगळ्यानंतर हे प्रकरण केरळ उच्च न्यायालयाच्या मोठ्या खंडपीठाकडे सल्ल्याकरता किंवा मार्गदर्शनाकरता पाठवण्यात आलं. त्यामध्ये केरळ उच्च न्यायालय काय म्हणतं ते आपण थोडक्यात बघूया. हिंदू दत्तक आणि निर्वाह कायद्यात पत्नीला पतीच्या मालमत्तेविरुद्ध थेट दावा करता येतो असे स्पष्ट शब्द नसले तरी ते कायद्यातील मौन आहे, बंदी नव्हे. पत्नीला मालमत्तेविरुद्ध दावा करता येऊ नये असा विधिमंडळ किंवा कायदेमंडळाचा उद्देश असूच शकत नाही. अन्यथा पत्नी पूर्णतः असहाय्य होईल, जे कायद्याच्या मूलभूत तत्वांना विरोधी आहे. म्हणजे हिंदू दत्तक आणि निर्वाह अधिनियम आणि त्या अंतर्गत आलेला निकाल आणि त्याची वसुली या अनुषंगाने पतीच्या मालमत्तेवर जप्ती आणता येईल अशी स्पष्ट तरतूद कायद्यात नसली तरी आणता येणार नाही अशी सुद्धा तरतूद नाहीये. आणि ती तरतूद नसल्याचा जर फायदा घ्यायचा झाला तर अशा प्रकरणात समजा पतीने मालमत्ता विकूनच टाकली तर पत्नीकडे आदेश असून सुद्धा काही उपयोग होणार नाही आणि कोणत्याही कायद्याचा मूळ उद्देश असा असू शकत नाही.
पत्नीच्या हक्काच्या तीन टप्प्यासंदर्भात केरळ उच्च न्यायालयाच्या या निकालामध्ये फार सुंदर स्पष्टीकरण आहे. पत्नीच्या हक्काचे तीन टप्पे आहेत. पहिला आहे सुप्त हक्काचा. लग्नामुळे हक्क निर्माण होतो आणि जोपर्यंत पती निर्वाह नाकारत नाही तोवर पत्नीचा हा हक्क सुप्त अवस्थेत असतो. दुसरा टप्पा आहे या सुप्त अवस्थेतला हक्क जो आहे त्याला अंकुर येण्याचा. दुसरा टप्पा अंकुरावस्थेचा, पत्नीने कायदेशीर नोटीस पाठवली किंवा तत्संबंधी प्रकरण दाखल केले की पत्नीच्या हक्काला अंकुर फुटतात असं आपण म्हणू शकतो. तिसरा सगळ्यात महत्वाचा टप्पा आहे तो म्हणजे भारनिर्मिती किंवा बोजा तयार होण्याचा. तिसरा टप्पा भारनिर्मितीचा, ज्या अनुषंगाने न्यायालयीन आदेशानंतर तो हक्क पतीच्या मालमत्तेवर बोजा अर्थात चार्ज असा बनतो. जर पत्नीने देखभाल खर्चाकरता कायदेशीर पावले उचलली असतील आणि त्यानंतर मालमत्ता विकली गेली असेल तर त्या मालमत्तेच्या खरेदीदाराला या प्रकरणाची माहिती आहे असं गृहीत धरण्यात येईल. जर पत्नीने कोणतीही कारवाई करण्याआधी विक्री झाली असेल आणि खरेदीदार प्रामाणिक असेल तर मात्र मालमत्ता हस्तांतरण कायद्यामधलं कलम 39 लागू होणार नाही. म्हणजे या संदर्भातलं कोणतंही प्रकरण आणि त्याचा आदेश याचा विपरीत परिणाम त्या मालमत्तेवर किंवा त्या मालमत्तेचा खरेदीदार आणि त्याच्या अधिकारांवर होणार नाही. म्हणजे पत्नीला जर एखादा देखभाल खर्चाचा आदेश मिळाला तर त्या संदर्भात काय काय होऊ शकतं, पत्नीच्या निर्वाह भत्त्याचा किंवा निर्वाह हक्काचा नक्की स्वरूप काय आहे, त्याचे टप्पे कोणते कोणते आहेत, या संदर्भात अतिशय स्पष्ट आणि सुंदर विवेचन केरळ उच्च न्यायालयाने या निकालामध्ये केलेलं आहे. आता केरळ उच्च न्यायालयाचा निकाल जरी महाराष्ट्रामध्ये पूर्णपणे लागू नाही असं एक कायदेशीर तत्व असलं तरी जेव्हा एखाद्या महत्वाच्या प्रश्नावर एखाद्या उच्च न्यायालयाने निकाल दिलेला असेल तर त्या उच्च न्यायालयाचा निकाल इतर उच्च न्यायालय विचारात घेऊ शकतात किंवा चांगला जर निकाल असेल, विशेषतः हक्काच्या बाजूने दिलेला निकाल असेल तर त्या अनुषंगाने विविध उच्च न्यायालय त्या निकालाच्या पुढच्या पायरीवर आपली आपली प्रकरणं नेऊ शकतात. म्हणजे थोडक्यात काय, केरळ उच्च न्यायालयाने हा जो निकाल दिलेला आहे तो बाकीच्या राज्यांमध्ये कायद्याने 100% लागू नसला तरी या धर्तीवर निकाल देण्याचं स्वातंत्र्य विविध उच्च न्यायालयांना आहे. म्हणून या संदर्भात आपण इथून पुढे फार काळजी घेणं गरजेचं आहे. म्हणजे पती पत्नीमधला वाद पत्नीची देखभाल खर्चाची मागणी आणि त्याचा पतीने मालमत्ता विक्री केली तर त्या विक्रीवर आणि त्याच्या खरेदीदारावर विपरीत परिणाम होऊ शकतो हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. जेव्हा एखादी मालमत्ता विवाहित पुरुषाकडनं एखादा व्यक्ती विकत घेत असेल तर या निकालाच्या पार्श्वभूमीवर त्यांनी त्याच्या पती पत्नीमध्ये वाद आहे का, वाद असेल तर तो अंकुरावस्थेत आलेला आहे का, म्हणजे वादाला कायदेशीर सुरुवात झालेली आहे का, या संदर्भात खुलासा करून घेणं आवश्यक आहे. कारण या निकालामध्ये म्हटल्यानुसार जर तो वाद अंकुरावस्थेत आलेला असेल आणि त्याच्यानंतर ती विक्री होत असेल तर त्या प्रकरणाचे बरे वाईट परिणाम त्या विक्रीवर, त्या मालमत्तेवर आणि त्या खरेदीदाराच्या अधिकारांवर निश्चितपणे होणार आहेत. म्हणून हा जो निकाल आहे किंवा हा जो विषय आहे तो फक्त पती पत्नीपुरता मर्यादित नसून पतीने मालमत्ता विकल्यास त्रयस्थ खरेदीदाराशी सुद्धा संबंधित आहे, त्याच्या हक्क अधिकारांवर सुद्धा बरा वाईट परिणाम करणारा आहे. या निकालात म्हटल्याप्रमाणे एखादं प्रकरण सुरू होण्या अगोदर जर विक्री झाली असेल आणि ती विक्री जर प्रामाणिक असेल तर त्याच्यावर या संबंधित प्रकरणाच्या निकालाचा विपरीत परिणाम होणार नाही. म्हणजे विपरीत परिणामापासून वाचण्याकरता त्या विक्रीमध्ये दोन घटक असले पाहिजेत. एक म्हणजे पत्नीचा हक्क अंकुरण्याआधी त्या विक्रीची घटना घडलेली पाहिजे आणि दुसरं म्हणजे तो जो खरेदी विक्रीचा व्यवहार आहे तो प्रामाणिक, बोनाफाईड असला पाहिजे. म्हणजे पत्नीच्या संभाव्य प्रकरणाचा जर पतीला अंदाज आला आणि त्याच्या विरोधात सुरक्षा म्हणून त्याने आपल्याच कोणाला तरी ती मालमत्ता विकली आणि बाकी एकंदर परिस्थितीवरनं असं जर निदर्शनास आलं की हा जो व्यवहार किंवा हा खरेदी विक्रीचा करार जो आहे तो प्रामाणिक म्हणजे बोनाफाईड नाही, तर त्या मालमत्ता विक्रीच्या खरेदीवर अशा निकालाचा विपरीत परिणाम निश्चितपणे होऊ शकतो. पत्नीचा देखभाल खर्चाचा अधिकार, देखभाल खर्चाच्या अधिकाराचे टप्पे आणि त्या देखभाल खर्चाच्या अधिकाराच्या आदेशाची अंमलबजावणी या सगळ्या दृष्टिकोनातनं हा निकाल अत्यंत महत्वाचा आहे. पत्नी किंवा महिलांच्या हक्कांना बळकटी देणारा असा हा अधिकार आहे. त्याचबरोबर विवाहित पुरुषाकडनं मालमत्ता खरेदी करताना खरेदीदारांनी काळजी घेणं कसं आवश्यक आहे ते सुद्धा स्पष्ट करणारा म्हणून हा निकाल अत्यंत महत्वाचा आहे. या निकालाबद्दल तुम्हाला काय वाटतं? या विषयाबद्दल तुम्हाला काय वाटतं? हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? अवश्य कळवा. धन्यवाद.